एका मध्यमवर्गीय घरात जन्मलेला एक मुलगा, ज्याचं बालपण नागपूरच्या गल्लीमध्ये गेलं आणि पुढे तो झाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. हो, आज आपण बोलणार आहोत देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणादायी यशाबद्दल. बावीस जुलै एकोणावीसशे सत्तर रोजी नागपूरमध्ये जन्मलेले देवेंद्र फडणवीस हे लहानपणापासूनच अभ्यासू आणि शिस्तप्रिय होते. त्यांचे वडील गंगाधर फडणवीस हे पत्रकार होते आणि जनसंघाशी जोडलेले होते. फडणवीस यांनी वाणिज्य शाखेत पदवी घेतली, नंतर कायद्याचे शिक्षण पूर्ण केले आणि जर्मनीतून मॅनेजमेंटचं शिक्षणही घेतलं. लहानपणापासून आर एस एसमध्ये रुजलेले देवेंद्र फडणवीस अवघ्या बावीसव्या वर्षी नगरसेवक झाले आणि सत्तावीसव्या वर्षी नागपूरचे सर्वात तरुण महापौरही बनले. एकोणावीसशे नव्याण्णव साली ते पहिल्यांदा आमदार झाले आणि नंतर सलग पाच वेळा निवडूनसुद्धा आले. नंतर दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात भाजपला बहुमत मिळालं आणि फडणवीस महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री झाले. जलयुक्त शिवार योजना, स्मार्ट सिटी, भ्रष्टाचारविरोधी मोहीम आणि शेतीसाठी मोठ्या योजना त्यांनी महाराष्ट्रात बदलण्याचा प्रयत्न केला. राजकारणात यश मिळवताच विरोधकांकडून टीका, युतीत तणाव आणि अनेक आव्हानांनाही त्यांना तोंड द्यावं लागलं. मात्र त्यांनी कधीही हार मानली नाही. पत्नी अमृता फडणवीस या एक बँक अधिकारी आणि गायिका आहेत. एक आदर्श कुटुंब आणि संयमी जीवनशैली त्यांचं खास वैशिष्ट्य. देवेंद्र फडणवीस एक हुशार, तडफदार आणि मुत्सद्दी नेता. सामान्य घरातून उठून राज्याचं नेतृत्व करणारा आजही महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचा चेहरा आहे. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची ही जीवनशैली?
कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.